जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती जी आहे तर त्या संदर्भात जी जाहिरात आहे तर ते जाहिरात 31 तारखेपर्यंत सध्या मुदतवाढ देण्यात आली होती आणि सध्या मध्यंतरी आता जी काही डेट आहे तर ती डेट बघा 29 तारीख आहे. त्यानंतर उद्या आणि परवा गुढीपाडवा, त्यानंतर जी काही ईद संदर्भात बघा सुट्टी असणार आहे. परंतु सध्याच्या आस्थापनाच्या जाहिराती संदर्भात या ठिकाणी बिंदू नामावली रोस्टर अपडेट झालं असेल तर त्या ह्या ठिकाणी जे काही संस्था असेल तर त्या संस्थांना पवित्र पोर्टलवर जाहिराती संदर्भात जे काही अपलोड करण्याचं कामकाज सध्या सुट्टीच्या दिवशी देखील बघा सुरू असणार आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी महत्त्वाचे जे काही पत्र आहे तर ते पत्र सध्या प्रशासनाच्या वतीने काढण्यात आलं आहे. म्हणजे या ठिकाणी सुट्टी असली तरी पवित्र पोर्टलवर सध्या जाहिराती ज्या आहे तर त्या जाहिरातीचं कामकाज सध्या बघा इथं सुरू असणार आहे. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी 28/3/2025 रोजी सध्या हे जे पत्र आहे ह्या ठिकाणी बघा जिल्हा परिषद नांदेड संदर्भात हे पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे. तर संपूर्ण जे काही अध्यक्ष सचिव असेल, माध्यमिक, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित जिल्हा नांदेड संदर्भात हे पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जो विषय आहे पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी दिनांक 29/3/2025 ते 31/3/2025 रोजी कार्यालय सुरू असल्याबाबत अशा पद्धतीने इथं कळवण्यात आलं आहे. कारण ह्याच्यामध्ये जे काही पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासंदर्भात जे कामकाज असेल तर ते सध्या बघा आता अंतिम टप्प्यात आलं आहे. त्या अनुषंगाने इथे काय म्हटलेलं आहे की उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की राज्यातील शिक्षक पद भरती करण्यासाठी पवित्र पोर्टलमार्फत जी काही शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार कार्यवाही करण्यात येत आहे. याकरिता पवित्र पोर्टलवर दुसऱ्या टप्प्याअंतर्गत शिक्षकांची रिक्त पदाची जाहिरात देण्याची सुविधा 31/3/2000 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तथापि ज्या संस्थांची बिंदू नामावली अद्ययावत आहे, या ठिकाणी बघा ज्या संस्थेची बिंदू नामावली अद्ययावत आहे अशा संस्थांनी पोर्टलवर जाहिराती नोंदवण्यासाठी दिनांक 29/3/2025 ते 31/3/2025 रोजी कार्यालयात सुट्टी असली तरी पवित्र पोर्टलवर जाहिराती देण्यास कार्यालय सुरू राहणार आहे. तरी याद्वारे जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक व्यवस्थापनांना आवाहन करण्यात येते की आपल्या अधीनस्थ जे काही शाळातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्याची पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यास यावी. यासाठी बघा दिनांक 29/3/2025 ते 31/3/2025 रोजी उपस्थित राहावे अशा पद्धतीने शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद नांदेडने ह्या ठिकाणी पत्र इश्यू केलं आहे. तर ह्या ठिकाणी जे काही डेट जी आहे 31/3/2025 ही बघा लास्ट मुदत जी आहे तर ती असणार आहे जाहिराती संदर्भात. त्या अनुषंगाने इथं जरी सुट्ट्या असल्या 29 ते 31 तारखेपर्यंत तरी देखील सध्या बघा ज्या काही पवित्र पोर्टलवर जाहिराती देण्यासंदर्भात कार्यालय सुरू असणार आहे आणि हा महत्त्वाचा बघा जो काही सकारात्मक निर्णय या ठिकाणी झालेला आहे. जरी सुट्ट्या असल्या कारण 30 आणि 31 तारखेला महत्त्वाचे जे काही सण आहे तर त्या सणावरती सुट्ट्या असतात, परंतु जाहिरात अजून देखील सध्या बघा ज्या आस्थापनांनी दिली नसेल तर त्यांना तात्काळ जाहिराती देण्यासंदर्भात इथं सूचना इथं बघा देण्यात आली आहे. तर साधारण 31 तारखेपर्यंत या ठिकाणी जी मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ सध्या असणार आहे. कदाचित पुढे मुदतवाढ या ठिकाणी मिळू शकत नाही अशा पद्धतीने देखील ह्याच्यावरनं सध्या येत आहे. जशी पुढील अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. परंतु हे जे काही महत्त्वाचं पत्र होतं सकारात्मक, तर जे ह्या ठिकाणी बघा हे जे 2 ते 3 दिवस आहे तर ह्याच्यामध्ये बऱ्याचशा अनुदानित संस्थांच्या जे जाहिराती ज्या आहे तर त्या मे बी इथं बघा येऊ शकतात आणि त्यांच्यावरती जी काही ह्या ठिकाणी जे एकूण पदं आहे तर त्या पदांमध्ये देखील सध्या जी काही वाढ असेल तर ती वाढ देखील सध्या बघा इथं होऊ शकते. तर त्या अनुषंगाने महत्त्वाचं हे पत्र होतं. तर असं प्रत्येक जिल्हा परिषदच्या वतीने सध्या पत्र जे आहे तर ते बघा इश्यू होतील आणि ज्या जिल्ह्यामध्ये ज्या सध्या व्यवस्थापनाच्या बिंदुनामावली अद्ययावत झालेली आहे तर त्यांना 29 ते 31 तारखेपर्यंत ज्या जाहिरात असेल तर त्या पवित्र पोर्टलवर नोंदवता येणार आहे. तर त्या अनुषंगाने जसे पत्र इश्यू होईल तसे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यात येईल. सध्या तरी ही एक महत्त्वाची बाब होती. त्यानंतर ज्या राहिल्या जिल्हा परिषदच्या वेकेन्सी संदर्भात तर त्या अनुषंगाने बघा जोपर्यंत या ठिकाणी जिल्हा बदली असेल, आंतरजिल्हा बदली असेल तर त्या प्रक्रिया जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत सध्या जिल्हा परिषदच्या ज्या वेकन्सी आहे तर त्या वेकन्सी सध्या बघा आपल्याला शक्यता कमी आहे पवित्र पोर्टलवर जाहिराती या ठिकाणी बघा पाहण्यासाठी. तरी देखील जो काही प्रयत्न आहे तर तो प्रयत्न बघा सुरू आहे. का ज्या काही 10% त्यानंतर रिक्त पात्र गैरहजर रुजू न झालेले उमेदवारांच्या जे रिक्त जागा आहे तर त्या फेज 2मध्ये याव्या. त्या अनुषंगाने पुणे येथे जे काही आंदोलन आहे तर ते आंदोलन देखील सुरू आहे. तर त्याच्यावरती नेमका काय सकारात्मक त्या ठिकाणी प्रभाव पडतो तर जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. सध्या तरी जास्तीत जास्त ज्या काही संस्थेच्या जाहिराती ज्या असणार आहे तर त्या सध्या बघा फेज 2मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ह्याच्या थ्रू सध्या बघा जी काही भरती प्रक्रिया असेल तर ती भरती प्रक्रियेला मे बी 31/3/2025 नंतर बघा पुढील जी काही प्रक्रिया संदर्भात गती नक्कीच येणार आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे तेथे देखील जॉईन होऊ शकतात. लेटेस्ट जे काही न्यूज असेल ते तुम्हाला वेळोवेळी आपण तेथे देत असतो. कमेंट असतील कमेंट करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.